नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील हिवरा बुद्रुक या जिल्हा परिषद शाळेमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती महिला शिक्षिका दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमादरम्यान शाळेतील मुला-मुलींनी सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा साकारली, तर एकपात्री नाटक आणि सावित्रीच्या ओव्या सादर करण्यात आल्या. जयंती दिनाच्या कार्यक्रमाला अध्यक्षा म्हणून स्मिता मोखडे, प्रमुख अतिथी म्हणून शारदा मेश्राम, शालिनी चव्हाण, कविता चव्हाण, महेंद्र बोरकर, हरिभाऊ चव्हाण, पोलीस पाटील, संदीप सोळंके आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या फोटोचे पूजन करून हारार्पण करण्यात आले व तसेच अभिवादन करण्यात आले. सावित्रीबाई फुले यांच्या जयंती दिनानिमित्त शाळेतील सावित्रींच्या लेकींनी सावित्रीबाईंची वेशभूषा करून एकपात्री नाटक सावित्रीच्या ओव्या गीतांच्या माध्यमातून सावित्रीच्या जीवनात घडलेल्या प्रसंगाचे हुबेहूब सादरीकरण केले.
सावित्री, अरे ओ सावित्री. आले आले आले. मी तुला अभ्यास वाचायला शिकवणार आहे. नको नको, मला येते भांडे भांडे धुणं धुणं हेच येते मला. अरे, मी शिकवणार आहे तुला. बरं बाई. अनानास.
जोरान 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 थोडं.
अनानास अ. आता तू काय बरं अनानास. हे बघा. अरे वा, खूप छान. आता ज्ञानेश्वरच्या नकार बरं.
माझी उवी ग सावित्रीच्या बुद्धीला, पहिली माझी उवी ग सावित्रीच्या बुद्धीला. स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली. मुलींसाठी पहिली शाळा तुम्ही काढली, मुलींसाठी पहिली शाळा तुम्ही काढली.
आणि सावित्रीचे कार्य किती महान होते हे सर्व प्रेक्षकांना पटवून दिले. सदर कार्यक्रम बघण्याकरिता गावातील मंडळींची मोठी गर्दी जमली होती. त्यांनी या कार्यक्रमाला उत्तम प्रतिसाद देत मुकल्या सावित्रींच्या लेकींचे तसेच सर्व शिक्षकांचे तोंड भरून कौतुक केले. तसेच कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील शिक्षक मंडळींनी शर्थीचे प्रयत्न केले होते.
आज 3 जानेवारी 2022 जिल्हा परिषद शाळा हिवरा बुद्रुक या शाळेमध्ये सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी होत आहे. या कार्यक्रमाचा खूप असा आनंद आम्ही सर्व मान्यवर मंडळींनी घेतलेला आहे. जिल्हा परिषद शाळा म्हणजे आज एक खूप की शाळा म्हणून आमच्या इथली हिवरा बुद्रुक इथली लाभलेली आहे. आमच्या या शाळेमध्ये शिक्षक वृंद खूप छान प्रकारे आम्हाला लाभलेले आहे. यामध्ये Waghmare sir, Rathod sir, Phuke madam, Chavan madam यांनी अतिशय परिश्रम घेऊन मुलांना या कार्यक्रमाबद्दल चांगल्या पद्धतीने समजावून शिकवून आणि या कार्यक्रमामध्ये नाटिका आणि भाषण प्रणाली आणि आख्यायिका ह्या चांगल्या प्रकारे त्यांनी बसून हा सुंदर असा सांस्कृतिक आणि छोटासा मनमिळाऊ कार्यक्रम आमच्या या जिल्हा परिषद शाळेमध्ये आज आयोजन झालेलं आहे. याचे खरोखर आमच्या सर्व मान्यवर मंडळींना याचा आनंद सुद्धा झालेला आहे आणि या शाळेचे कौतुक करावे तेवढे थोडे असं आम्हाला वाटतं आहे, कारण सर्वांनी, सर्व महिला मंडळी, पुरुष मंडळींनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला आणि या कोरोना काळामध्ये 2 वर्ष हलाखीचे गेलेले असताना एक ऊर्जा या विद्यार्थ्यांमध्ये या कार्यक्रमामधून स्थापत्य झालेली आहे आणि या शिक्षकांनी या ऊर्जेमध्ये गोड साखर ओतून खूप छान प्रकारे हा कार्यक्रमाचं आयोजन केलं. मी पोलीस पाटील नागझरी संदीप सोळंके, मी या शिक्षक वृंदांचं अतिशय मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि पुढील कार्यक्रमाकरता आणि पुढील शाळेच्या वाटचालीकरता त्यांना शुभेच्छा पण देतो. धन्यवाद.
Vidarbha news bureau, Amravati.